मग तिथं गेल्यावरती ते काय ठरवायचं ठरवू आपण.
हा, जाऊ ना.
हॅलो, हा बाळा बोल ना.
हॅलो पप्पा, ऐका ना, माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय. मला नाही राहायचंय, मला घेऊन जावा ना प्लीज.
बाळा रडू नको, शांत हो पहिले. नवरा बायकोमध्ये भांडणं होत राहतात, घरात भांड्याला भांडं लागतं, सांभाळून घ्यायचं, ॲडजस्ट करून घ्यायचं. असं घरी निघून येणं हे का पर्याय नाही त्याच्यावरती. तुला ॲडजस्ट करावंच लागेल, मी काय तुला घ्यायला येणार नाही आहे.
नाही पप्पा, मला नाही राहायचं, मला घेऊन जावा प्लीज.
तू जर अशी घरी निघून आली, शेजारचे पाजारची मला काय म्हणतील, नातेवाईकांमध्ये मला नाक कापलं जाईल सगळं, पोरगी घरी येऊन बसली म्हणून.
अरे काय झालं अक्रम, कुणाचा फोन होता?
काय नाही रे, पोरीचा फोन होता. पोरगी म्हणतीये दारू पिऊन नवरा रोज मारतोय तिला. आता तूच सांग मी काय करू.
आपल्या मुलीला सासरचे लोक जरा त्रास देत असेल तर परत बोलवून घे, कारण 25-30 वर्ष सांभाळायला पोटचा गोळा मरेपर्यंत वाट बघू नको.
बरोबर बोललास तू, आजच जाऊन पोरीला घेऊन येतो.
डोळे पुसा.